सोयगाव येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या नूतन खोल्यांचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे सुरू असून उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सिल्लोड शाखा अभियंता हे या कामाकडे दुर्लक्ष करत असल्याने कंत्राटदारास राजकीय पाठबळ असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. आदर्श शाळा विकास योजनेअंतर्गत सोयगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन खोल्यांचे बांधकाम करण्यासंबंधी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी अटींच्या आधी राहून मे लिम्रा इन्फ्रा प्रोजेक्टला कंत्राट दिले असून कार्यारंभ आदेश देखील देण्यात आला आहे. उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सिल्लोड यांच्या मार्गदर्शनाखाली कोट्यावधी रुपये खर्च करून जिल्हा परिषद प्रशालेच्या खोल्यांचे बांधकाम करण्यात येणार आहे. कार्यारंभ आदेशात दिलेल्या अटींना कंत्राटदाराकडून तिलांजली दिली जात आहे. बांधकाम ठिकाणी कामाचा माहिती फलक ठरवून दिलेल्या नमुन्यात लावणे बंधनकारक असून देखील कामाच्या ठिकाणी फलक लावण्यात आलेले नाही. राजकीय पाठबळ असल्याने कंत्राटदार मनमानी करत सुरुवातीपासूनच बांधकामामध्ये वाळूचा उपयोग न करता खडीचा बारीक कच याचा वापर करत आहे, असा आरोप नागरिक करत आहे. शाळेच्या खोल्यांच्या होत असलेल्या निकृष्ट कामांबाबतची चौकशी जिल्हा परिषद बांधकाम विभाग करणार की राजकीय दबावाला बळी पडून निकृष्ट बांधकामास मूकसंमती देणार, असा प्रश्न आता परिसरातील नागरिक उपस्थित करत आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.